साक्री विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीची तयारी पूर्ण. प्रशासनासह चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल. आठ वाजेपासून चौदा टेबलांसह सहा टपाली टेबल, दोन ई टी पी बी एस टेबलावर मतमोजणी केली जाईल. सुमारे एकोणतीस फेऱ्यांमधून अंतिम निकाल सायंकाळी चार वाजेपर्यंत येईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर यांनी दिली. साक्री विधानसभा मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. एकूण तीन लाख पासष्ट हजार चारशे सात इतके मतदान होते. यातून दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे बासष्ट इतके मतदान झाले असून मतदानाची टक्केवारी पासष्ट पूर्णांक बासष्ट इतकी होती. साक्री विधानसभेच्या मतदारसंघात अठरा उमेदवार रिंगणात उभे होते. मात्र खरी लढत शिवसेनेच्या मंजुळा गावित, काँग्रेसचे प्रवीण चौरे आणि अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी या तीन उमेदवारांमध्ये होती. तिन्ही उमेदवारांनी साक्री तालुक्यात जोरदार प्रचार करत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. वीस नोव्हेंबर रोजी मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसून आल्याने मतदानाचा टक्का पासष्ट पूर्णांक बासष्टवर गेला होता. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. उद्या सकाळी आठ वाजेपासून शेवाळी फाटा येथील शासकीय गोडाऊनमध्ये मतमोजणीला सुरुवात होईल. अंतिम निकाल दुपारी तीन वाजेपर्यंत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मतमोजणीला प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. मतमोजणीच्या ठिकाणी कोणीही वाद घालू नये, वाद घातल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडून देण्यात आली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.